महाराज गेलेत सोळाशे ऐंशी साली आणि औरंगजेब महाराष्ट्रामध्ये पोहोचलाय सोळाशे एक्क्याऐंशी साली सोळाशे एक्क्याऐंशी ते सतराशे सात सत्तावीस वर्ष तो महाराष्ट्रात लढत होता आमच्या संभाजी राजांबरोबर लढला जरा क्रूर पद्धतीने मारलं राधाराम महाराज लढले संताजी धनाजी लढले आणि आमच्या तारा राणी साहेब लढल्या या एक महाराष्ट्राचे खूप मोठे लेखक होऊन गेले नरहर कुरुंदकर त्या कुरुंदकरांच्या एका पुस्तकामध्ये फार अप्रतिम वाक्य आहे की मराठे सर्व लढाया हरत होते पण औरंगजेब एकही लढाई जिंकू शकत नव्हता याचं कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झाल्यावरती खरं तर औरंगजेबाने परत जायला पाहिजे होता आग्रेला नाही तो इथे का थांबला एवढा मोठ्या बलाढ्य प्रदेशाचा राजा शहनशाह एका अडीच तीन साडेतीन चार जिल्ह्याच्या चा एका राजासाठी इथे ठाण मांडून का बसला त्याला माहिती होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालंय मग काठ ठाण मांडून बसला होता शिवाजी महाराज तर गेले होते त्याला शिवाजी नावाचा विचार मारायचा होता जो त्याला जमला नाही सगळे प्रयत्न केले सर्व प्रयत्न केले आणि इथे शेवटी मेला जगाच्या इतिहासामध्ये औरंगजेब वाचला जातो अभ्यास केला जातो त्याचा पण ज्या वेळेला त्याचा अभ्यास केला जातो त्यावेळेला जा जगभरातल्या लोकांना कळत की तो काय करायला गेला होता आणि कसा मेला तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव येतं जगभरामध्ये जी कबर आहे ना जी सजवलेली काढून टाका कबर कबरदुस्ती दिसली पाहिजे आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा आमा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे आम्ही गाडला गेला हा आमचा इतिहास अफजल खान ज्या वेळेला इथे आला इतिहास कशासाठी वाचायचा इतिहास बोध घेण्यासाठी वाचायचा अफजल खान जेव्हा इथे आला त्यावेळेला प्रतापगडावरती मारला गेला खाली तिथेच त्याची खाली कबर खोदली गेली तिथेच त्याला पुरला मराठीत एक फार अप्रतिम तो शब्द आहे ना पुरून उरीन तो तो आहे तुला पुरीन आणि उरीन तो जो पुरला त्याला तिकडे अफजलखानाला तो शिवाजी महाराजांच्या होकाराशिवाय पुरला नसेल त्याची कबर जी केली आहे ती महाराजांना विचारल्याशिवाय केली नसेल महाराजांनी सांगितलं असेल निश्चित करा जगाला कळू दे कोणाला मारलाय आपण ज्या मराठ्यांनी महाराष्ट्राने ज्यांना ज्यांना गाडले त्यांची प्रतिकं नेस्तनाबूत करून चालणार नाही ती जगाला दाखवली पाहिजे आम्ही यांना गाडलाय इस्रायलची एक खूप मोठी संघटना आहे मोसाद नावाची त्यांचं एक पुस्तक आहे त्या पुस्तकामधली एक ओळ फार अप्रतिम ओळ आहे त्यांनी दिलंय की आम्ही अनेक स्मारक बांधली इथे इस्रायलमध्ये पण अनेक लोकांची आम्ही स्मारक बांधली नाहीत का कारण ती जर बांधली तर जगामध्ये ते कृत्य आम्ही केलंय असं जगाला कळेल म्हणून आम्ही नाही बांधली असा विचार ते करतात आणि आम्ही कोणाला गाडले हे आम्ही जगाला दाखवायचं नाही खरं तर शाळेतल्या लहान लहान मुलांच्या तिकडे ट्रीप घेऊन गेल्या पाहिजेत बसेस भरून घेऊन गेल्या पाहिजेत आणि लहान मुलांना सांगितलं पाहिजे बाळांनो महाराजांनी याला गाडला हा आपल्यावर आला होता हा आपल्या धर्मावर उलटला होता हा आमची मंदिरं पाडत होता हा आमच्या बहिणींची आबरू लुटत होता याला आम्ही गाडला नाही तर पुढच्या पिढ्यांना आम्ही काय इतिहास सांगणार आहोत